Shri Swami Samarth. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. स्वामी भक्तांनो, या मंत्राचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे आपण ऐकणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग थोडाही उशीर न लावता सुरुवात करूया. या मंत्राचा मराठीमध्ये अर्थ आहे, महामृत्युंजय मंत्र हा अतिशय शक्तिशाली असा मंत्र आहे. या मंत्राचे अनेक नाव आणि प्रकार आहेत. याला रुद्रमंत्र असेही म्हणतात. त्र्यंबकम हा मंत्र हा भगवान शिवाचे त्रिनेत्र दर्शवितो. याला कधीकधी मृत संजीवनी मंत्रही म्हणतात, कारण यात गेलेले प्राण परत आणण्याची क्षमता आहे. महामृत्युंजय म्हणजे मरणांवर विजय मिळवणे. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हा सतत होऊ दे. चांगले आरोग्य, तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तींच्या आठवणी आभास वास्तविक स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व स्वतःच्या कुटुंबाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्याचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा.